पुराणांमध्ये औदुंबर वृक्षाला अत्यंत पवित्र मानले गेले आहे. हा वृक्ष साक्षात भगवान श्री दत्तात्रेयांचा निवासस्थान आहे असे मानले जाते. औदुंबराखाली केलेली पूजा, जप व प्रदक्षिणा लवकर फलदायी होतात. औदुंबर पंचमीची कथा अशी आहे की एका प्राचीन नगरात एक धार्मिक आणि सदाचारी ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. ते नेहमी सत्य, दान, पूजा आणि अतिथी सेवा करीत असत. परंतु अनेक वर्ष उलटूनही त्यांना संतती नव्हती. या अभावामुळे त्यांच्या मनात मोठे दुःख होते. संतती नसल्यामुळे समाजात त्यांना अपमान सहन करावा लागत असे. तरीही त्यांनी कधी देवावरील श्रद्धा सोडली नाही. ते रोज दत्तगुरूंचे नामस्मरण करत आपले दुःख देवापुढे मांडत असत. एके दिवशी त्या नगरात एक सिद्ध पुरुष आले. त्यांचे तेज पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले होते. त्या दाम्पत्याने श्रद्धेने त्यांची सेवा केली आणि आपले दुःख सांगितले. सिद्धपुरुष म्हणाले, तुमची श्रद्धा खरी आहे. माघ कृष्ण पक्ष पंचमीच्या दिवशी औदुंबर पंचमीचे व्रत करा. औदुंबर वृक्षाची विधिपूर्वक पूजा करा. दत्तात्रेयांचे ध्यान करा. तुमचे दुःख दूर होईल. सिद्धपुरुषांचे वचन ऐकून त्या दाम्पत्याला मोठा आधार मिळाला. औदुंबर पंचमीच्या दिवशी त्या स्त्रीने पहाटे स्नान केले. स्वच्छ वस्त्रे परिधान करून व्रताचा संकल्प केला. औदुंबर वृक्षाजवळ तिने पाणी, दूध, मध अर्पण केले. हळद कुंकू फुले वाहिली. धूपदीप लावला. नैवेद्य दाखवून एकवीस प्रदक्षिणा घातल्या. प्रदक्षिणा घालताना ती मनातच म्हणत होती, हे दत्तगुरू, तुमच्या चरणी माझे सर्व दुःख अर्पण करते. माझ्या जीवनावर कृपादृष्टी ठेवा. पूजा पूर्ण झाल्यावर तिने ब्राह्मणांना भोजन दिले आणि गरिबांना दान केले. त्या रात्री तिला स्वप्नात भगवान श्री दत्तात्रेयांचे दर्शन झाले. ते म्हणाले, औदुंबर पंचमीचे व्रत श्रद्धेने केल्याने तुझी इच्छा पूर्ण होईल. काही काळानंतर त्या स्त्रीला संतती प्राप्ती झाली. त्या दाम्पत्याचे घर आनंद, समाधान आणि भक्तीने भरून गेले.
त्या दिवसापासून त्यांनी दरवर्षी औदुंबर पंचमीचे व्रत श्रद्धेने पाळले. तेव्हापासून अशी श्रद्धा आहे की जो भक्त औदुंबर पंचमीचे व्रत निष्ठेने करतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतात, घरात सुखशांती नांदते, दत्तकृपा अखंड लाभते. औदुंबर पंचमीच्या दिवशी शुद्ध भावनेने संकल्प घेऊन औदुंबर वृक्षाला एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात. औदुंबराखाली बसून गुरुचरित्राचे पारायण करावे. तसेच संकल्पपूर्वक स्वामी सप्तशती किंवा गुरुसप्तशतीचे पारायण करावे. या दिवशी किमान एकवीस औदुंबराची रोपे लावावीत किंवा दान करावीत. अशी श्रद्धा आहे की या व्रताने दत्तकृपा अखंड लाभते आणि जीवनात सुखशांती नांदते. श्री गुरुदेव दत्त.